हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर चार ऑपरेटिंग सिस्टीम हा पाहणार आहोत. यामध्ये आपण सर्व प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीमचा अभ्यास करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ ऑपरेटिंग सिस्टीम. पहिल्यांदा आपण याची डेफिनेशन पाहून घेऊया. ऑपरेटिंग सिस्टीम हे एक सॉफ्टवेअर आहे जे आपल्या संगणकातील सर्वात महत्त्वाचे कार्यप्रणाली आहे. बघा, जसं की ऑपरेटिंग सिस्टीम पहिल्यांदा काय सगळ्यात महत्त्वाचं एक सिस्टीम सॉफ्टवेअर आहे, ज्या शॉर्टमध्ये आपण ओ एस असे देखील म्हणतो. ऑपरेटिंग सिस्टीम हे काय करतं तर युजर आणि संगणकाच्या दरम्यान मध्यस्थी म्हणून काम करतं. जसं प्रोग्राम चालवण्यासाठी प्रत्येक संगणकामध्ये प्रत्येक संगणकामध्ये कमीत कमी एक ऑपरेटिंग सिस्टीम असणे गरजेचे असते. जास्तीत जास्त आपण एकापेक्षा जास्त ऑपरेटिंग सिस्टीम सुद्धा वापरू शकतो कॉम्प्युटरमध्ये, पण मिनिमम एक संगणकामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम ही असावीच लागते. ऑपरेटिंग सिस्टीम ही संगणकाच्या हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरमधील दुवा असते. ती सर्व कामे काय करण्यासाठी त्याचा कंट्रोलचे कार्य करत असते. ऑपरेटिंग सिस्टीम हे वापरकर्ता आणि संगणक यामध्ये एक प्रकारचे इंटरफेस प्रदान करते. या इंटरफेसच्या माध्यमातून वापरकर्ता आणि संगणकावर काम करू शकतो. क्रोम, गुगल क्रोम असेल किंवा एम एस ऑफिस असेल, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट असेल, गेम्स असतील किंवा पिक्चर असतील, यासारखे सर्व प्रोग्राम आपल्या संगणकामध्ये चालवण्यासाठी आपल्याला ऑपरेटिंग सिस्टीमची गरज असते. आता ऑपरेटिंग सिस्टीमची नावे कोणकोणती आहेत बघा. जसं आपण सगळ्यात पहिला जुनं जर तुम्ही कधी ऐकलं असेल कॉम्प्युटर, तर त्यावेळेस होतं विंडोज एक्सपी होते, विंडोज विस्टा होते. आता लेटेस्टमध्ये बघा विंडोज सेव्हन असेल, विंडोज एट असेल, विंडोज नाईन असेल, विंडोज टेन असेल, विंडोज इलेव्हन असेल. हे विंडोजची सिरीज तुम्ही खूप ठिकाणी ऐकली असेल किंवा पाहिली पण असेल. आता विंडोज टेन किंवा विंडोज इलेव्हन सर्रास सर्रास सगळीकडे वापरलं जातं. जर समजा विंडोजचा कॉम्प्युटर असेल तर विंडोज असते. जर माझ्याकडे अँड्रॉइडची ऑपरेटिंग सिस्टम असेल तर अँड्रॉइड ओ एस येते. जर समजा ॲपलचा माझ्याकडे कॉम्प्युटर असेल तर ॲपलची ॲपल मॅक ओ एस येते. आणि जर समजा माझ्याकडं विंडोज ॲपल किंवा याच्यापेक्षा वेगळी जर मला हवी असेल तर आपण लिनक्स सुद्धा वापरू शकतो. लिनक्स जी आहे ही काय आहे तर फ्री ऑपरेटिंग सिस्टम आहे. यासाठी कोणतेही पैसे चार्जेस घेतले जात नाहीत. जसे विंडोजला लायसन्स कॉपी असते त्याचे पैसे चार्जेस घेतले जातात, तसे लिनक्सला घेतले जात नाहीत. हे सर्वजण कोणीही ओपन सोर्स असल्यामुळे वापरू शकतं. आता आपण पाहूया ऑपरेटिंग सिस्टीमचे कार्य. संगणकावर कोणतेही काम करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम लागते. त्या ऑपरेटिंग सिस्टीमची महत्त्वाची कामे खालीलप्रमाणे आहेत. सगळ्यात पहिलं काम आहे मेमरी मॅनेजमेंट. कम्प्युटरमध्ये प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी असते, म्हणजे रॅम आणि रोम या दोन प्रकारची मेमरी असते. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी यांचे व्यवस्थापन करणे, तसेच या मेमरीमधील प्रत्येक कार्याला ट्रॅक करणे, कोणत्या ठिकाणी अधिक मेमरी वापरली जात आहे, कुठे वापरली जात नाही यावर लक्ष ठेवणे, तसेच नवीन मेमरी उपलब्ध करून देणे, अशा प्रकारची सर्व कार्य ऑपरेटिंग सिस्टीम करत असते.
ऑपरेटिंग सिस्टमचे दुसरं कार्य आहे प्रोसेसर मॅनेजमेंट. संगणकाच्या ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये प्रोसेसरचे व्यवस्थापन आणि शेड्युलिंग करण्याचे कार्य करीत असते. ओ एस म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम प्रोसेसर आणि प्रोसेसिंगच्या प्रक्रिया करत असते. यासाठी ओ एसच्या ज्या प्रोग्रामचा वापर केला जातो त्याला ट्रॅफिक कंट्रोलर असे म्हणतात. म्हणजेच आपण जे एखादी प्रोसेस करण्यासाठी किंवा सिस्टीममध्ये जे कार्य करण्यासाठी जी ओ एसची प्रोग्राम वापरतो तेव्हा प्रोग्रामला काय म्हणायचं? Traffic controller. त्यात तिसरं काम आहे डिव्हाइस मॅनेजमेंट. ऑपरेटिंग सिस्टीम आपल्या ड्रायव्हरच्या माध्यमातून डिव्हाइसचे कम्युनिकेशन मॅनेजमेंट म्हणजेच व्यवस्थापन करत असते. यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम सर्व डिव्हाइसवर नजर ठेवून असते आणि यासाठी इनपुट आउटपुट कंट्रोल प्रोग्राम वापरला जातो. कोणत्या प्रोसेसला किती वेळासाठी डिव्हाइस द्यायचा आहे हे ऑपरेटिंग सिस्टीम ठरवत असते. त्यानंतर येतं फाईल मॅनेजर, फाईल मॅनेजमेंट. संगणकामधील विविध फाईल्सचे स्थान, स्टेटस या व्यतिरिक्त फाईल केव्हा बनवली गेली, कोणी बनवली आणि फाईलची साईज किती आहे या प्रकारच्या सगळ्या गोष्टींना फाईलचे प्रत्येक ट्रॅक करणे या सगळ्या गोष्टी फाईल्स मॅनेजमेंटच्या नावाखाली ऑपरेटिंग सिस्टीम करत असते. त्यानंतर येतो सिक्युरिटी. संगणकाला सुरक्षा प्रदान करणे हे ऑपरेटिंग सिस्टीमचे मुख्य कार्य असते आणि सगळ्यात महत्त्वाचे सुद्धा कार्य असते. तुमच्या डिव्हाइसला अनऑथराइज ॲक्सेस पासून वाचवणे तसेच तुमचा कॉम्प्युटर हॅक होऊ न देणे याचे कार्य कॉम्प्युटर ऑपरेटिंग सिस्टम कॉम्प्युटरची ऑपरेटिंग सिस्टीम करत असते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, त्याचे प्रकार किती आहेत हे पाहिले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचे ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, तर आपला जो संगणक आहे तो संगणक चालवण्यासाठी जी आपल्याला एक ऑपरेटिंग सिस्टीम हवी असते की आपण जी माहिती दिलेली कम्प्युटरला कम्प्युटरला समजावी आणि कम्प्युटर त्यात प्रोसेस केल्यानंतर ती आपल्याला पुन्हा आउटपुटच्या माहिती माध्यमातून रिटर्न मिळावी, यासाठी काय करतात, कम्प्युटरवर ऑपरेटिंग सिस्टीमचा यूज केला जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑपरेटिंग सिस्टीम पाहिली आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.